हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी निबंध बघणार आहोत, ज्याचं नाव आहे संत नामदेव. संत नामदेव हा 10 ओळी निबंध लिहा असा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जातो. ठीक आहे, तर आता संत नामदेवांबद्दल आपण 10 ओळी कशा लिहिणार? तर बघा, सुरुवातीला आपण लिहायचं आहे, संत नामदेव हे एक थोर संत, कवी व समाज सुधारक होते. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, संत नामदेवांचा जन्म 26 ऑक्टोबर 1270 साली झाला. पुढे बघा, आपण तिसरी लाईन लिहिणार आहोत. संत नामदेवांचे पूर्ण नाव नामदेव दामशेटी रेळेकर असे होते. नामदेव दामाशेटी रेळेकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव दामाशेटी व आईचे नाव गुणाई होते. संत नामदेव हे सध्याची जी हिंगोली जिल्ह्यातील, सध्याचा जो हिंगोली जिल्हा आहे त्यातील नरसी बामणी हे नामदेवांचे जन्मस्थळ आहे. म्हणजे संत नामदेवांचा जन्म हिंगोली जिल्ह्यातील नरसी बामणी या गावामध्ये झाला. अशी देखील वाक्यरचना आपण इथे करू शकतो. पुढे बघा, संत नामदेवांची अभंगगाथा प्रसिद्ध आहेत. म्हणजे संत नामदेवांनी व खूप सारे असे अभंग लिहिलेले आहेत. त्यांनी सुमारे किती अभंग लिहिले तर 2500 म्हणजे 2500 अभंग त्यांनी लिहिलेले आहेत. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत पोहोचविण्याचे काम केले. संत नामदेवांनी काय केलं तर जे कीर्तन ते म्हणत होते त्या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी समाज प्रबोधन देखील केलं आणि त्यांनी आपला भागवत धर्म जो आहे तो पंजाबपर्यंत पोहोचविण्याचे काम केले. संत नामदेवांच्या घरात लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीचे वातावरण होते. म्हणजे लहानपणापासूनच त्यांनी विठ्ठल भक्ती कशा पद्धतीने करतात, विठ्ठल भक्ती म्हणजे काय आणि देवाचे नामस्मरण कसे करायचे, त्यामध्येच आपण कसं दंग राहायचं, तल्लीन राहायचं हे त्यांनी लहानपणापासूनच आपल्या घरामध्ये बघितलं होतं. म्हणजे त्यांच्या घरातील वातावरण हे भक्तिमय वातावरण होते. पुढे नामदेवांनी आपल्या कीर्तन व प्रवचनातून जनतेला एकतेची शिकवण दिली. म्हणजे आपण सर्व एक आहोत ह्याची शिकवण संत नामदेवांनी आपल्या कीर्तनातून, आपल्या प्रवचनातून दिली. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी या त्यांच्या कीर्तनातील प्रसिद्ध ओळी आहेत. बघा, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, म्हणजे त्यांनी अभ्यासू वृत्ती देखील आपल्या कीर्तनातून इथे जोपासलेली आपल्याला लक्षात येते. आणि पुढे बघा शेवटचं, संत नामदेव हे 80 वर्षाचे असताना पंढरपूर येथे विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी त्यांनी 1350 साली समाधी घेतली. संत नामदेवांची समाधी कुठे? तर पंढरपूरमध्ये आहे आणि विठ्ठल मंदिराच्या महाद्वारामध्ये संत नामदेवांची समाधी आहे. त्यांनी 1350 साली तेथे समाधी घेतली. ठीक आहे, अशा पद्धतीने हा 10 ओळी निबंध आपण संत नामदेवांबद्दल इथे बघितलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन संतांबद्दल माहिती घेऊन. ठीक आहे.